सकाळ चालू आहे मस्तपैकी दणका. कशा दणका चालू आहे?
दणका चालू आहे वंकारसाठी बेसनचं लाडू लागली बनवायला. दिवाळीत कवा आणलंय दळून शिना डाळ, पण ते आज करीन उद्या करीन त्याला हातच लागना या. रोज काय ना काय माग आहे ती काम सगळी राडा उठतोया. मग आज हाय शनिवार ह्यांचा, म्हणलं आज काय स्वयंपाकाची एवढी नाही, रातचं हाय थोडंफार ही होस तर करस तर पोरं ती घेतली खान तर माझं लाडू होते तर ए चुलीत बसत नाही ती लाकूड बारकान. वंकारला म्हणलं थोडं जळण आणून दे, त्यानं मोठं लाट वाटकाच आणून द्यायला लागलाय तेव्हा बारक
अहो आपली एवढी चूल मोठी नाही व, ती चुलवनाला जळण लागतं तसलं.
एवढी चूल मोठी नाही.
तर आज आपल्यात बनवायचं तर बेसनचं लाडू साजूक तुपातलं बरं का. आणि ह्याला लागणारं साहित्य काय काय घेतलंय
योगा इथं घेऊन ठेवलंय, काजू बदाम आहे, योगा ह्या इथं तूप आणलंय बाहेर.
तर मस्तपैकी आज तुपातलं लाडू राव. माझा शनिवार आहे, मी केले केले एक तर हाणला असता का नाही. काल फेल कराय काय झालं?
संध्याकाळी खावा. काल किती राडा होता माग बघितलंय ना, सगळं पुसून धुवून काढायचं. ही पण आज सारवायचं होतं मला, पण ही वंकार लागला म्हणायला आता पुढल्या वर्षीच बनवते पर्यंत बेसनचं पीठ डब्यात ठेवू तसंच मला काय सुद्धा होत नाही.
मी तर एक निर्णय पक्का केलाय बघा, दिवाळीला बाजार म्हणून आणायचा नाही आणि दिवाळी म्हणून साजरी करायची नाही.
अव दिवाळीत लय खा वाटत नाही, जशी जशी दिवाळी संपल तस तसं परत लय खा वाटतं, म्हणून एकदम करायचं नाही, थोडं थोडं करून खायचं.
ते डब्बा माझ्याकडे दाखव बरं, किती पीठ आहे मला बघू दे. तर दोस्ताहो आपण आणली होती किती डाळ?
सहा किलो का सात किलो आणली होती ना?
सात किलो डाळ आणली होती. त्यातलं चकल्याला काही आडशिरी डाळ घातली, हे बाकीचे पाच किलो पिठातनं एवढं पीठ शिल्लक आहे. म्हणजे दिवाळी संपून आज महिना होऊन गेला.
होय महिना झाले की.
हा तू अजून दिवाळी करतीयस.
होय आमोशा यायची, आमोशीला महिना होणार आहे.
आमुशी यायचे, आमुशीला महिना व्हायचा वे, मिशीला महिना होत नाही.
हा अहो आमोशाला महिना होणार. याड्यात कसं काढताय?
तर तुमची कविता काय कधी वेळेला काय करत नाही बघा, त्यामुळेच मला लय राग येतोय.
कविता ताईच्या माग लय काम आहे ती, काय करायचं? किती जरी चांगलं राहिलं तरी असंच बोलते बघा. यांना किती जरी जीव तोडला, किती जरी काम हाय ही म्हणून सांगितलं तर म्हणणार कशाचं काम आहे काय काम आहे, काम मुलकाची माग असते ती.
एवढं तू वाकू वाकून काय बघतीय? बेसन बघ भाजलंय का नाही, लाल झालंय का?
नाही अजून बा
बेसनचा कलर चेंज झालाय बरं का, पण कारण कढईला खाली करपल्यागत वाटतंय. अजून तर काय ह्यात तूप टाकलं नाही, तूप टाकल्यावर अजून मस्तपैकी कलर चेंज होणार आहे.
आ साखर बारीक करायची मिक्सरला, काय करायचं तवा? दादूला एक काम दिलं, साखर बारीक करून दे म्हणलं, जे त्याला काम वाटून दिली म्हणजे जरा उशी करू लागते ती या काम. सकाळ सकाळचा उकूत लगेचच वर येतो बहिणींवर. आ जायचंय जरा बाहेर पण जायचंय बघा एका ठिकाणला मला, पण आज जाऊ उद्या जाऊ ही पण मागं लागलंय, कारण की ते काम जरा महत्वाचं आहे. महत्वाचं म्हणजे कसं ते तुम्हाला वेळ आल्यावर मी सांगेनच, कारण की तुमच्यापासून कुठलं काय मी दडवून ठेवत नाही, आहे का नाही वर?
बरोबर आहे की.
हा
तर बघूया आपण कविता ताई बेसन भाजल्या ह्यात काय काय टाकते, कसं कसं बनवते, पूर्ण आपण रेसिपी बघूया बरं का. हे गावाकडली दुबडी आपली दुबडी रेसिपी आहे, नाथ खोळाच आहे.
वय वय
हा तर नुसता खमंग वास सुटलाय बघा. ए आता बघा एक पळी, ही दोन पळ्या ह्यात आलं बघा साजूक तूप आपलं नाजूक.
तर आता हे बघा लागलं येर गाळा बिर या कलर लगी पिठाचं चेंज होणार याचा.
लगेच होतंय व.
तुपाला काय नुसती गरम ऊब लागली की लगेच पातळ होतं. केवचावं लागतंय का?
नाही व, ह्यात काय न्याट आहे का काय तवा डोकं चालवायचं आहे का काय तवा, नुसतं उलताण्यानं पीठ हलवायचं आहे.
हा मग आम्ही बी तीच म्हणतोय, यात कशाला एवढं डोकं लावते? फक्त तू डोकं लाव कशाला माहित आहे का? खाली सांडण्याला.
सांगतच असतं सगळं, काय आपल्या ह्याच्यात नसतं. तुम्ही मला नुसतं याड लावा बघा.
काय नाही रे देवा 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 देवा.
देवा देवा असंच असतं देवा.
हे बघा ही तिसरी पळी निघाली बघा.
काय झालंय गारट्यामुळं पूर्णपणे आळून बसलंय.
तू बसलंय आळून. आपलं स्लाबचं घर आहे हो,
स्लॅबचा असू नाही तर कशाचा असू, गारट्यामुळं आळत
गारट लागतच नाही त्यात. तर आता कसं झालंय, जाळ असल्यामुळे भरपूर झालंय गरम, त्यामुळे लागलं जरा खाली करपायला.
जरा, म्हणून घेतलं इकडं जरा.
याच्या पूर्ण आता ढिकळ्या फोडायच्या त्या बरं का.
एक जीव करावा लागतो या.
आज चालू आहे दादूची साखर वाटाय. दादू तर काय ढिल्लाच पडत नाही, आवाज नुसतं भरपूरच काढायला लागलाय त्या मिक्सरचा. झाला हा पिठाचा कलर चेंज.
झाला की
जरा ह्या ढिकळ्या त्या अजून ढिकळ्या फोडावं लागणार आहे त्या,
तूप आहे वही, तूप टाकलेला आहे.
पण ती पूर्ण हिवाय पाहिजे ना
पिठाचा वास यायला लागला का नाही वाकार? आला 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 आला. पीठ भाजल्याशिवाय वास येत नाही, जेव्हा भाजतं तेव्हा वास.
पळी. तुपाचा काही इथं ढिला मीटर नाही. लाडू आता नेमकं कसलं बनवायचं आहे आणि कसं बनवायचं आहे हेच काही कळलं नाही.
अहो नुसतं खायचं काम करा तुम्ही व, तुम्ही दुसरं काय बोलू नका, खायचं काम करा. उगं मला याड्यात काढू नका, हातातलं काम माझ्या खाली पडायला लागलं, याड लावशी ना.
हातातलं काम काय नाही,
याचं कसं असतं, जसं जसं पीठ भाजल का नाही तसं ही वर सरतं व. तेव्हा आता कलर कसा आलाय, मगाशी कसा होता कलर ना आता कसा आलाय कलर.
एक नंबरच कलर दिसायला लागलाय. आणि आपण एका जे बेसनचा लाडू म्हणून आणतो ती मोठ्या मोठ्या सारखं बारकं बारकं खायला, अरे ती एक नंबर लागते तर टेस्टीला.
गऱ्याचं असते ते बेसन ती करायची त्यांची पद्धत वेगळी असते, आपली पद्धत वेगळी, त्यांची पद्धत वेगळी, जे त्याचं करणं वेगळं असतं.
हलवचील आ.
खाली लागून ये.
तर बघा असं झालंय बरं का, ह्यात साखर मिसळली आहे. आता फक्त आपलं मनुकन काय काय राहिले ते एक दोन वस्तू मिसळाय तेवढ्या. आणि तुपापासून पूर्ण बनवलेला आहे. आता हलवताना आपली कढई जरा छोटीशी आहे त्यामुळे थोडंफार सांडलं या.
पण झालं का नाही एक जीव बघा बघा
हां झालं, एक लेवल दिसायला लागलंय सगळं. आता जरा खाली उतरून घ्या.
कसं होतं या वळत वही पिटलंय आणि खालनं
आता लाडू तर एकदम मस्तच बांधा येणार आहे इथं, कारण का पीठ झालं एक जीव सगळं.
बघा इकडं काजू बदाम घेऊया टाकून शिना हो.
बर बर,
हे आहे आपलं मनुका.
अहो बास की.
काय बा तुम्हाला खायचं आहे काय?
आ मग काय माझा उपास आहे, जरा थोडस चकण्याला तर झालं असतं की.
चकना करते ते चकना. आता ही लाडू खाऊन सांगा मला कसं झालं तर कसं नाही. वास तर लय भारी सुटलाय होय.
वास सुटलाय पण काय करायचं आता सांगायला तुला, मला उद्याचा दिवस बघायचा आहे.
संध्याकाळी शनिवार सोडायचा आहे का नाही का उद्या शनिवार सोडायचा आहे तुम्ही?
शनिवार उद्याच सोडायचा आहे, कारण गोडवर मला चालत नाही.
हा
दिवसभर उपाशी गोड खाल्लं की परत काही खाऊ वाटत नाही.
तर आपण काय करू या कढईत मला याचा एक जीव करायना कशाचा काजू बदाम मनुका टाकले त्याचा एक जीव करायना. इथं घेतली मी परात परातीत घेतली वतून शिना.
सगळं पूर्ण जी हे जी रेसिपी आहे का नाही, तेल किंवा डालडा आपण कुठलंही वापरलं नाही, सगळं तुपात बनवलंय बघा. काय असेल ते
हाय घरी लेकरासनी चांगलं करून घालायचं होय.
अहो घरचं आहे म्हणून आपण करून घालतो.
हा
एकात आणायचं असतं तर म्हणलं असतं न ग बाया त्याला लय पैसे लागतात.
मी आता काय करायला लागली माहिती आहे का, हे असं डिकळ्या लागली फोडायला.
डिकळ्या पडायला लागली, कारण डिकळ्या पडल्या शेवटी लाडू बांधा येत नाहीत आणि मस्त पोकळ मौसूद लाडू होत नाहीत.
गार पण होतंय व लय पोळतंय ही पीठ तर इतकं हाताला पोळतं म्हणता का नाही, लय पोळतं. तुम्ही माणसाला कळतं ताय दिवाळी होऊन गेली आणि तू आता करायला लागली किती घाळ आहे. तर तुम्ही सगळीजण बघताय आमच्या मागं ही पंधरवाडा कसा आहे दिवाळीपासनं सगळा राडा मकचा झाला की परत ही कार्यक्रमाची तारीख धरली, परत इकडं पळापळी सगळीकडे पळापळी, त्यात ही बघा राहून गेलं. आणि त्यात लेकरं पण इथं नव्हती, लेकरं माझ्या पशी असते का नाही सणात, तरी पण मी काय काय केलं असतं, ते नसल्यामुळे मी काय केलं नाही.
केलं नाही. तर आता ह्याला जरा थोडंसं गार होऊ देऊया आणि मग बघू कसं लाडू बांधते ते.
कशाला गार होऊ द्यायचंय, गार कशाला होऊ द्यायचंय? कडक झाले तर या लाडू बांधून बांधून तर ह्या लाडू असं झाले तर तुपातलं लाडू एकदम मस्त झाले तर बहिणीनं, ज्यांना खायला जाय त्यांनी या आपल्या घरी लाडू खायला तुपातलं.
तुमच्या कविता ताईचं बांधायचं चालू आहे तर लाडू मस्त पाकी. आणि हात बघा कसं झाले तर गरम मध्ये जे बांधावं लागतंय, गार झालं की बांधता येत नाही. तर मस्तपैकी असं लाडू झाले तर सगळं ह्याच्यावर दिसतंय ते तूपच आहे बरं का. आणि ह्याच्यात काजू बदाम मनुकं सगळं दिसतंय ते. हे बघा काजू तर वर चिटकावलाय. टेस्टी बनवले तर एक.